म्यानमारमधून भारतामध्ये रोहिंग्या मुस्लिमांच्या घुसखोरीची डोकेदुखी मात्र कायम आहे. नमस्कार, मी शिवानी, आपल्या एक नंबर चॅनलवरती स्वागत आहे. ईशान्य भारत आणि उत्तर भारतात घुसखोरी करणाऱ्या रोहिंग्यांनी आता थेट पुण्यात बस्तान बसवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. रोहिंग्यांना थारा नसतानाही भिवंडीतून फक्त 500 रुपयांमध्ये आधार कार्ड मिळवून भारतीय नागरिक असल्याचं वावरताना समोर आलं. जुलैमध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी देहू रोड भागामध्ये राहणारे म्यानमारच्या दोन पुरुष आणि त्यांच्या पत्नीवर भारतात बेकायदेशीर वास्तव्य केल्याप्रकरणी कारवाई केली होती. यापैकी एक मुजलिम खान याने पुण्यात खोट्या कागदपत्रांच्या आधारे 80,000 रुपयांना जागा विकत घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. एवढंच नव्हे तर त्याने त्या जागेवर घरही बांधून त्याचा संसार थाटलेला दिसतोय. त्याचसोबत त्याने आपल्या पत्नीसाठीही बनावट आधार कार्ड तयार केलं. त्यानंतर त्याने स्वतःसाठी आणि पत्नीसाठी पासपोर्ट मिळवला. मुजम्मिलने डिसेंबर 2012 मध्ये म्यानमार सोडलं होतं. 2013 साली तो बेकायदेशीर मार्गाने भारतात घुसला. पश्चिम बंगालमधील आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून पत्नी आणि मुलासह त्याने भारतात प्रवेश केला. कोलकात्याला मनासारखं काम न मिळाल्यानं मुजम्मिल पुण्यात घुसला होता. तळेगाव MIDC मध्ये एका कंपनीत त्याने नोकरी केली. त्यानंतर त्याने खेळण्यांचा आणि सुपारीचा व्यवसाय सुरू केला. म्यानमार आणि बांगलादेशमधून आणखी रोहिंग्यांना भारतात यायला मुजम्मिलकडून मदत करण्यात आली. तब्बल 10 वर्ष मुजम्मिल देहूमध्ये ठाण मांडून बसलाय. मात्र पोलीस प्रशासनाला याचा सुगावाही लागला नाहीये. हे आश्चर्यकारक तर आहेच, पण तेवढेच धोकादायकही आहे. यावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या एक नंबर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.